Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. lapndav ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सखी जी आहे ती आपल्या आईला बोलते की मला फक्त माझा साखरपुडा कुठे करायचा हे सुद्धा बोलायचा अधिकार नाही का? माझे बाबा जर असते तर त्यांनी माझा साखरपुडा तिकडे सखी सदन चाळमध्येच केला असता. तेव्हा इकडे सरकार बोलते की आता तुझे बाबा नाही ते, आता इथून पुढे मी जे बोलेल तेच फायनल होईल, असं पण इकडे ही सरकार बोलत असते. तेव्हा सखीच्या समोर सर्वजण उभे असतात, काका असतात. तेव्हा सखी बोलते की हे बघ आई, इथून पुढे मी माझा जो काही हट्ट धरलेला आहे तो मी सोडणार नाही, कारण त्यासाठी मला उपाशी राहावं लागलं तरी चालेल, असं पण जेव्हा सखी आईला बोलत असते तेव्हा काका काकी ऐकत असतात. सखी बोलते की तू जर माझं ऐकलं नाही ना आई तर साखरपुडा काय, परंतु मी लग्नसुद्धा मोडू शकते, असं पण ही सखी आपल्या आईला बोलते. इकडे तेजस्विनी खूप चिडते आणि ती सखीचा हात घट्ट पकडते. तेव्हा काका आणि काकी जे असतात ते या तेजस्विनीकडे बघतात. त्यावर तेजस्विनी आता ह्या सखीचा हात घट्ट पकडून तिला लगेच रूमकडे ओढून घेऊन जात असते. आणि तेव्हा ही सखीची आई इतकी काही चिडलेली असते आणि सखी तिच्याकडे खूप रागाने बघत असते. परंतु आता सरकार काही कुणाचं ऐकायला तयार नसते, कारण तिचा शब्द जो आहे त्याला मान असतो. दुसरीकडे आपला कान्हा जो आहे तो इकडे घरात असतो. तेव्हा दाभाडे मावशी या कान्हाला विचारतात की अरे कान्हा, तुझ्याकडे हे ड्रायव्हरचे कपडे कसे आले? तेव्हा किरणही जवळ उभा असतो. तेव्हा इकडे कान्हा लगेच बोलतो की किरण, बंटी लॉन्ड्रीवाल्याचं काय करायचं? नेहमी नेहमी अशा चुका का करतो? मागच्या वेळी त्याने मला रिक्षावाल्याचे कपडे दिले होते, आता पण त्याने मला हे ड्रायव्हरचे कपडे दिले. नेमकं त्याचं लक्ष कुठे असतं? कुणाचे कपडे तो कुणाला देतो? इथून पुढे मी हे खपवून घेणार नाही, असं पण इकडे कान्हा बोलत असतो. तेव्हा किरण बोलतो की हो कान्हा, मला तुझं म्हणणं पटतंय. कान्हा लगेच मावशीला बोलतो की मावशी, तो बंटी लॉन्ड्रीवाला जो आहे ना तो याच्या ओळखीचा आहे, तो नेहमी काही ना काही घोळ घालून ठेवतो. मावशी, तुम्ही आता हा ड्रेस जो दिलाय ना तो द्या, किरण त्याला पोच करेल. बघा त्याने हा दुसराच ड्रेस दिला, असं पण इकडे कान्हा आपल्या मावशींना बोलतो. तेव्हा मावशी बोलते की ठीक आहे, जाऊ दे कान्हा, मी स्वयंपाक करते, झाला की तुला जेवायला बोलवते. तर कान्हा ठीक आहे असे बोलतो आणि इकडे मावशी रूममध्ये जातात. कान्हा लगेच तो ड्रेस हातामध्ये घेतो आणि जोरात बेडवरती फेकून देतो. तेव्हा किरण लगेच कान्हाला बोलतो की हे बघ कान्हा, कधी ना कधी तुझं हे पितळ जे आहे ते तर उघडं पडणार आहे. तेव्हा कान्हा बोलतो की हो ना, मला पण खूप टेन्शन येते, असं कान्हा बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेजस्विनी जी आहे ती ह्या आपल्या सखीला रूममध्ये घेऊन येते आणि बोलते की जोपर्यंत सखी माघार घेत नाही तोपर्यंत तिचा हट्ट जी सोडत नाही तोपर्यंत मी तिला घराबाहेर काढणार नाही. त्यानंतर इकडे तेजस्विनी बोलते की तू जोपर्यंत तुझा निर्णय बदलवत नाही तोपर्यंत तुला जेवायलाही कुणी देणार नाही आणि रूममधून बाहेरसुद्धा कुणी काढू शकत नाही असंही तेजस्विनी या सखीला बोलते आणि रूमचा दरवाजा जो आहे तो पॅक करून घेते. इकडे आता काका जे असतात ते दरवाजासमोर उभं असतात. सखी तर रूममध्ये असते. आता तेजस्विनी तिला कोंडून गेलेली असते. आता सखी आपल्या मनाशी बोलते की आता आईला सुद्धा माझ्या इच्छेपुढे झुकवणार आहे. इकडे सखी जी आहे ती बोलते की माझा साखरपुडा जो आहे तो सखी सदन चाळमध्येच होईल, हेच माझं लक्ष. ते पूर्ण झाल्याशिवाय मी जेवणार पण नाही, पाण्याचा घोटसुद्धा घेणार नाही असं सखी ही बोलत असते. आणि त्याच वेळेस इकडे सखी आता त्या दरवाजाचा लॉक जो आहे तो आतमध्ये लावून घेते. दुसरीकडे आता कान्हा जो आहे तो इकडे सखी सदन चाळमध्ये झाडांना पाणी घालत असतो आणि तेव्हा त्याला या सखीचं बोलणं आठवत असतं. खरोखर आपण या सखीच्या आईशी जे काही खोटं बोललो त्यामुळे सखीला खूप काही वाईट वाटलं आणि मावशींनी आपल्याला ड्रायव्हरचे कपडे तुझ्याकडे कसे असा प्रश्न जेव्हा ह्या कानाला मावशींनी विचारलेला असतो तेव्हा मात्र ह्या कानाला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याला ते सर्व आठवू लागतं. दुसरीकडे आता ही कुल्फी जी आहे ती कान्हाला कॉल करते आणि बोलते की कान्हा दादा असं म्हणत ती रडू लागते. तेव्हा इकडे कान्हा लगेच बोलतो की मला एक म्हणायचं, काय झालं कुल्फी तुला रडायला? तेव्हा कुल्फी बोलते की अरे आपल्या सखी दिदीला सरकारने रूममध्ये कोंडून घेतले आणि उपाशी ठेवले असं पण इकडे या कानाला कुल्फीने फोनवर सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र इकडे ही कुल्फी जी आहे ती रडत असते. तेव्हा कान्हा लगेच बोलतो की फोन ठेव, मी येतो तिकडे. त्यानंतर इकडे आता हा कान्हा लगेच आपल्या मनाशी बोलतो की ह्या बाया ज्या आहेत ना त्या खूप अति चालतात, ही सरकार तर खूपच शहाणी आहे असं पण इकडे हा कान्हा आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही काकी जी आहे काकी इकडे रूममध्ये असते तेव्हा ही सरकार त्या काकींना सांगते की काही जरी झालं तरी पण सखी जी आहे तिला रूममधून कुणीच बाहेर काढायचं नाही आहे असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. आणि त्यानंतर इकडे काकी जे असतात त्या बोलतात की मी लक्ष ठेवील तिच्यावर, काळजीच नका करू तुम्ही सरकार सरकार असं पण इकडे ही सखीची काकी जी आहे ती या आपल्या तेजस्विनीला सांगते. आता मी उपाशीच मारणार आहे त्या सखीला, मला जे हवं आहे तेच मी करणार आहे असंही सरकार बोलत असते. आता सखी जी आहे ती रूममध्ये असते आणि ती रूममध्ये असल्यावर ती खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, रडतही असते. तिला आता ह्या तेजस्विनीचे घडलेले सर्व क्षण आठवत असतात आणि खरोखर आपली आई जी आहे ती खूप डेंजर आहे हे सुद्धा सर्व आता या सखीला आठवू लागतं. आणि सखी अगदी या आईच्या आठवणी ज्या असतात त्या सर्व डोळ्यासमोर ठेवून तिला आता आईचा खूपच राग येत असतो. ती बोलते की मी माझं गिफ्ट कुणालाही देईन, आईचं हे बोलणं मला पटत नाही आहे असं सखी आपल्या मनाशी बोलते. असं बघायला मिळतं की इकडे सखीचे बाबा जे असतात ते आता आपल्या हाताला खूप काही ब्लेडने वार करून घेतात आणि त्यांचे हात जे आहे ते पूर्ण रक्तबंबाळ झालेले असतात आणि खूप रक्त येत असतं आणि त्या रक्तामधून ते भिंतीवरती सखी हे अक्षर काढतात. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटत असतं. त्यावेळेस आता ते खाली चक्कर येऊन पडतात आणि अगदी जमिनीवरती कोसळलेले असतात. आता या सरकारने त्यांच्यावर लक्ष ठेवायला ज्या बाईला ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं ती बाई तिथे येते आणि या सखीच्या बाबांची अशी अवस्था बघते. ती लगेच बघते की यांचा हात तर पूर्ण रक्ताने माखलाय. अहो उठा ना, अहो उठा ना, असंही असंही ती बाई या आपल्या सखीच्या बाबांना बोलत असते. परंतु आता ते काही उठायला तयार नसतात. तेव्हा ती बाई बोलते की आता मला सरकारांनाच कॉल करावा लागेल असं म्हणत ती पटकन धावत पळत मोबाईल बघण्यासाठी जाते आणि इकडे हे सखीचे बाबा जमिनीवरती कोसळून पडलेले असतात. तेवढ्यामध्ये सखीची आई इकडे टेन्शनमध्ये बसलेली असते आणि इकडे सखीच्या आईला कॉल येतो. आता इकडे ती लगेच मोबाईल हातामध्ये घेऊन तो फोन रिसीव्ह करते आणि बोल असं म्हणते. तेव्हा ती बाई बोलते की सरकार त्यांच्या हातून खूप रक्त येतंय हो, तुम्ही आताच्या आता इकडे या. तेव्हा इकडे ही सरकार बोलते की काय? तेव्हा ती बाई बोलते की अहो ते पूर्णपणे बेशुद्ध होऊन पडलेत, तुम्ही पटकन या. तेव्हा सरकार लगेच बोलते की एवढं होईपर्यंत तू काय करत होती? असं जेव्हा आता सरकार त्या बाईवर खूप चिडून बोलत असते. दुसरीकडे आता कान्हा ह्या सखीला बघण्यासाठी येतो, परंतु ही काकी जी आहे ती काही या कान्हाला सखीच्या रूमकडे जाऊन देत नसते, कारण तिला सरकारने सांगून ठेवलेलं असतं की अजिबात सखीच्या रूमकडे कुणी जाता कामा नये, तिच्यावर तू लक्ष ठेवायचं. तेवढ्यामध्ये कान्हा येतो आणि कान्हा या काकींना खूप घाबरवत असतो. तेव्हा काकी लगेच बोलतात की हो ना कान्हा, मला तर खूप पोलिसांची भीती वाटते. त्यानंतर इकडे कान्हा लगेच बोलतो की तुम्हाला माझं ऐकायचं का नाही, मला या सरकारांच्या सर्व काही फायद्याचंच ऐकायचं आहे असं पण इकडे बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे कान्हा बोलतो की आता मी या सखीला समजावून सांगणार आहे आणि सरकारांच्या शब्दांना किंमत सखीला द्यायला लावणार आहे. तुम्ही जर मला अडवलं तर सरकार तुम्हाला बंद खोली कधी पण पाठवू शकतात बरं का. तेव्हा काकी लगेच बोलते की बरं ठेवते विश्वास कान्हा मी तुझ्यावर, तू पटकन तिला कन्व्हिन्स कर, मी तोपर्यंत जेवण करून येते. तेव्हा त्या इकडे कान्हा बोलतो की ठीक आहे, मी पटकन आपल्या सखीला कन्व्हिन्स करतो. त्यानंतर इकडे काकी खूप खुश होतात. दुसरीकडे आता कान्हा जो आहे तो काकींना तिकडे जेवण करण्यासाठी काढून देतो आणि सखीचा रूमचा दरवाजा जो लॉक असतो तो आता तो बाहेरून उघडतो, परंतु तो दरवाजा आतून लॉक असतो कारण सखीने लॉक करून घेतलेला असतो. तेव्हा कान्हाला प्रश्न पडतो की आता हा दरवाजा आतून कसा उघडायचा. आता कान्हा लगेच हळूच दरवाजावर नॉक करू लागतो. तेव्हा मात्र इकडे सखीला वाटतं की कोण आले नेमकं. यावर इकडे हा कान्हा जो आहे तो या सखीला बेबी सरकार असं आवाज देतो. तेव्हा सखी लगेच बोलते की तू कशाला आला इथे, मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. तेव्हा कान्हा बोलतो की बोलू नका माझ्याशी, परंतु मी काय बोलतो तेवढं ऐका. तेव्हा इकडे ही सखी बोलते की नाही नाही, मला तर काहीच ऐकायचं नाही आहे, तू जा इथून, कुणाचंच काही ऐकणार नाही मी, असं सखी बोलत असते. तेव्हा आता कान्हा जो आहे तो बोलतो की अहो बेबी सरकार उघडा दरवाजा.
इकडे आता जेव्हा कान्हा असं बोलत असतो तर सखी काही दरवाजा उघडायला तयार नसते. दुसरीकडे सरकार जे आहे ती आता इकडे सखीच्या बाबांकडे स्वतः गाडी चालवत निघालेली असते आणि ह्या सखीच्या आईच्या गाडीच्या पाठीमागे काकांची सुद्धा गाडी असते. तेव्हा काका विचार करू लागतात की नेमकं ह्या सरकार कुठे चालले आहेत, कारण काका आता या सखीच्या आईचा पाठलागच करत असतात. दुसरीकडे ही सखी जी आहे ती रूममध्ये असते. ती आता सर्व काही रूममधील चिठ्ठ्या ज्या आहेत त्या वाचू लागते. आता या कानाने एक चिठ्ठी सखीला वाचण्यासाठी दिलेली असते की साखरपुडा जिथे तुमची इच्छा आहे तिथेच होईल, त्यामुळे तुम्ही दरवाजा उघडा असं या कानाने चिठ्ठी टाकून या सखीला कळवलेलं असतं. आणि तेव्हा सखी आता हळूच तो दरवाजा जो आहे तो उघडते. त्यानंतर इकडे सखी आपल्या मनाशी बोलते की सरकारला कन्व्हिन्स करूच करू शकत नाही. तेव्हा इकडे सरकार तिथे येते आणि ती लगेच बोलते की साखरपुडा तू जिथं म्हणशील तिथेच होणार. हे ऐकून सखी खूप खुश होते. तर मित्रांनो, आता सखीचा साखरपुडा होणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.